सौर कृषीपंपांना प्रचंड मागणी, 14 दिवसात 1,22,000वर शेतकऱ्यांचे अर्ज. मागेल त्याला सौर कृषी पंप या राज्य सरकारच्या योजनेला शेतकऱ्यांनी उदंड प्रतिसाद दिला असून केवळ 14 दिवसात 1,22,421 शेतकऱ्यांनी संकेतस्थळावर अर्ज केले आहेत. योजनेला मराठवाड्यातून सर्वाधिक प्रतिसाद मिळाला आहे. महावितरणच्या या योजनेसाठी खास संकेतस्थळाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 13 सप्टेंबर रोजी झाले होते. ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने पार पाडली जाणार असून आतापर्यंत योजनेला शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिल्याचे महावितरणचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्रा यांनी सांगितले. अर्ज करण्यामध्ये जालना जिल्ह्याने बाजी मारली असून तेथे सर्वाधिक 52,067 अर्ज दाखल झाले आहेत. त्याखालोखाल बीड 24,526, परभणी 15,043, छत्रपती संभाजीनगर 6,888 आणि हिंगोली 5,079 या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सौर कृषी पंपामध्ये रस दाखविला आहे. संच बसवल्यानंतर शेतकऱ्याला 25 वर्षे हक्काचे व स्वतंत्र सिंचनाचे साधन मिळणार आहे. पारंपरिक ग्रीडमधून मिळणाऱ्या विजेवरील अवलंबित्व संपुष्टात येऊन बिल येत नसल्याने बचतही होऊ शकेल.